वड्डी ग्रामपंचायतच्या आंदोलनाची तीव्रता वाढणार. SANGLI महापालिकेच्या मिरज कार्यालयासमोर पदाधिकाऱ्यांनी मुंडन आंदोलन करण्याचा इशारा दिलाय, तर महापालिकेत कचरा टाकण्याचा इशारा महादेव दबडे यांनी दिलाय. बेडग रोजवडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये SANGLI मिरज कुपवाड शहर महापालिकेचा घनकचरा व्यवस्थापन सोबत कत्तलखाना, जैविक कचरा भस्मीकरण, ड्रेनेज इत्यादी प्रकल्पांचा 1 कोटी 64 लाख रुपये कर SANGLI महापालिका देणे असल्याने वड्डी ग्रामपंचायत गटनेते महेंद्र सिंह शिंदे सरकार यांच्या नेतृत्वाखाली उपसरपंच तसेच ग्रामपंचायत सदस्यांनी बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे. आज तिसऱ्या दिवशी तोडगा निघत नसल्याने आंदोलन सुरू ठेवलेलं आहे. भर पावसात हे आंदोलन सुरू असल्याचं आंदोलनकर्ते रमेश नाईक आणि चंद्रकांत खोबरे यांची प्रकृती खालावली आहे. कचरा डेपो येथे येणाऱ्या कचऱ्याची वाहने परत शहरात पाठवून दिली जात आहेत. आज उपयुक्त वैभव साबळे, आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे यांनी आंदोलकांशी चर्चा तोडगा काढण्याचा प्रयत्न केला. यावेळी तोडगा निघाला नसल्याने आंदोलनकर्त्यांनी आता आक्रमक भूमिका घेऊन महापालिका मिरज विभागीय कार्यालयासमोर मुंडन आंदोलन करण्याचा इशारा दिलाय आणि त्याचबरोबर आंदोलनकर्त्यांच्या जीवाला धोका निर्माण झाल्यास महापालिका जबाबदार असल्याचा इशारा दिलाय. राष्ट्रवादी ajitpawar गटाचे महादेव दबडे यांनी आंदोलन ठिकाणी भेट देऊन मागण्या लवकरात लवकर पूर्ण झाली नाही तर महापालिकेत कचरा टाकण्याचा इशारा दिलेला आहे. यावेळी गटनेते महेंद्रसिंग शिंदे सरकार, रमेश नाईक, मारुती नाईक, सतीश नाईक, कल्लाप्पा नाईक, चंद्रकांत खोबरे, चंद्रकांत येसुमाळी हे उपस्थित होते.
बेडग रोडवरील कत्तलखाना व कत्तलखानाच्या परिसरात जी ड्रेनेज विभाग, फिल्ट्रेशन प्लॅन्ट, कचरा डेपो व जी खुली जागा आहे त्या खुली जागेवर बेकायदेशीर बांधकाम करून इथं मोठ्या प्रमाणात कचरा साठवणूक केलेली आहे. या कचरा डेपोचा व कत्तलखान्याचे जे काही युनिट आहेत ते युनिटचे आत्तापर्यंत फक्त कत्तलखान्याचं बांधकाम सोडून इतर कुठल्याही युनिटचे हे ग्रामपंचायतीची परवानगी घेतलेली नाही आणि बेकायदेशीररित्या इथं कचरा डेपो केलेला आहे, जैविक भस्मीकरण केंद्र आहे, परत विविध प्लॅन्ट केलेले आहेत इथं. या प्लॅन्ट संदर्भात विविध वड्डी ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी वेळोवेळी महापालिकेच्या प्रशासनाला पत्रावर केलेला आहे, परंतु या महापालिकेने वड्डी ग्रामपंचायतीच्या पत्रावरला जुमानलेलं नाही. त्यामुळे वड्डी ग्रामपंचायतीचे सर्व पदाधिकारी ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये जे कचरा डेपो किंवा जे युनिट चालू आहेत त्या युनिटचे कर मिळावं म्हणून ते आंदोलनाला बसले आहेत. परंतु या महापालिकेच्या प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहे. इथं कालपासून या पावसात या आंदोलनाला बसलेले आहेत आणि महापालिकेचे प्रशासन अधिकारी असतील, आयुक्त असतील, उपायुक्त असतील, कोणीही इकडे फिरकलेलं नाहीत. त्यामुळे आता मी उपायुक्त यांच्याशी बोलणं झालेलं आहे आमचं. तर उद्यापर्यंत याचा निर्णय झाला तर ठीक, नाहीतर वड्डी ग्रामपंचायतीच्या जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाचा उद्रेक 100% होणार आहे. या आंदोलनात आम्ही सगळे उतरणार आहे आणि जर उद्यापर्यंत निर्णय प्रशासनाने नाही घेतल्यास इथला जो कचरा डेपोचा जो कचरा आहे किंवा इथलं जे काय जे त्यांच्या गाड्या वगैरे येत आहेत इथला कचरा सगळं आम्ही बंद करू आणि इथला कचरा महापालिकेच्या दारात आणून टाकू. वेळ पडली तर त्या उपायुक्तांच्या केबिनला कचरा टाकू. तात्काळ त्यामुळे 2 दिवसात निर्णय घ्यावा. आज आणि उद्यापर्यंत निर्णय झाला नाही तर प्रशासकीय उपायुक्त यांच्या कार्यालयात कचरा नेऊन टाकू. सदर वड्डी ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच किंवा पदाधिकारी जे आंदोलनाला बसलेले आहेत त्या आंदोलनांना आजच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मिरज विधानसभा क्षेत्राच्या वतीनं यांना आम्ही जाहीर पाठिंबा देतो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.